मुरुड जंजिरा किल्ला. मुरुड जंजिरा किल्ला महाराष्ट्रातील एक ऐतिहासिक व भव्य किल्ला आहे. हा किल्ला रायगड जिल्ह्यातील मुरुड या ठिकाणी अरबी समुद्रात आहे. समुद्राच्या मध्यभागी उभा असलेला हा किल्ला एकेकाळी अभेद्य मानला जात असे. त्याला जंजिरा म्हणजे समुद्रातला किल्ला असेही म्हणतात. मुरुड जंजिरा हा किल्ला आपल्या ऐतिहासिक वारशामुळे आणि वास्तुकलेमुळे पर्यटकांना नेहमीच आकर्षित करतो. किल्ल्याचा इतिहास. मुरुड जंजिरा किल्ल्याचा इतिहास 15व्या शतकातला आहे. या किल्ल्याची बांधणी अहमदनगरच्या सिद्दी घराण्यातील अबिसिनियन गुलामांनी केली. मुळात हा किल्ला रेवदंडा बंदर रक्षण करण्यासाठी बांधण्यात आला होता. पुढे सिद्दी घराण्याच्या सिद्दी जोहर यांनी या किल्ल्याचे संपूर्ण नियंत्रण घेतले. सिद्दी घराण्याने हा किल्ला त्यांच्या सत्तेचा केंद्रबिंदू बनवला आणि 300 वर्षे या किल्ल्यावर राज्य केले. या किल्ल्यावर अनेक मराठा, पोर्तुगीज, डच आणि इंग्रज आक्रमणे झाली, पण हा किल्ला कुणालाही जिंकता आला नाही. या किल्ल्याचा भक्कम संरचनेमुळे आणि सिद्दी सरदारांच्या युद्धकौशल्यामुळे हा किल्ला अभेद्य राहिला. म्हणूनच मुरुड जंजिरा किल्ल्याला अपराजित किल्ला म्हटले जाते. वास्तुकला आणि रचना. मुरुड जंजिरा किल्ल्याची रचना अत्यंत भक्कम आणि सुरक्षात्मक आहे. समुद्राच्या मध्यभागी असलेल्या या किल्ल्याचे एकूण क्षेत्रफळ अंदाजे 22 एकर आहे. किल्ल्याच्या चारही बाजूंना उंच भक्कम तटबंदी आहे, जी आजही सुरक्षित अवस्थेत आहे. किल्ल्यात तीन मुख्य प्रवेशद्वार आहेत. त्यापैकी दोन समुद्राच्या बाजूने आहेत आणि एक प्रवेशद्वार मुख्य भूमीच्या दिशेने आहे. किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वारावर दोन हत्ती आणि त्यांना पकडणारा एक वाघ याची कलाकृती कोरलेली आहे, जी सिद्दी घराण्याची ताकद दर्शवते. किल्ल्यात आत शिरल्यावर अनेक पाण्याचे तलाव, मशीद, शस्त्रागार, धान्यागार आणि सैनिकांच्या राहण्याच्या जागा पाहायला मिळतात. किल्ल्यातील सर्वात प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे कलाल बंगडी नावाची तोफ, जी एकेकाळी खूप शक्तिशाली मानली जात होती. किल्ल्याचं महत्त्व. मुरुड जंजिरा किल्ला केवळ सिद्दी घराण्याच्या इतिहासाचा साक्षीदार नाही, तर महाराष्ट्राच्या संपूर्ण इतिहासात या किल्ल्याचे विशेष महत्त्व आहे. शिवाजी महाराजांनी, संभाजी महाराजांनी आणि पेशव्यांनीही हा किल्ला जिंकण्याचे प्रयत्न केले, परंतु सिद्दीच्या अभेद्य संरक्षणामुळे हे प्रयत्न अयशस्वी ठरले. मराठा आरमाराचे सेनापती कान्होजी आंग्रे यांनीही या किल्ल्यावर अनेकदा आक्रमण केले, पण त्यांनाही यश मिळाले नाही. त्यामुळेच मुरुड जंजिरा हा किल्ला इतिहासात अभेद्य आणि अपराजित किल्ला म्हणून ओळखला जातो.
आज मुरुड जंजिरा किल्ला पर्यटकांसाठी एक प्रमुख आकर्षण बनला आहे. किल्ल्यापर्यंत पोहोचण्यासाठी पर्यटकांना बोटीचा वापर करावा लागतो. किल्ल्यावर जाण्याची प्रक्रिया एक रोमांचक अनुभव आहे, कारण समुद्राच्या लाटांवरून बोटीने किल्ल्याजवळ जाणे आणि किल्ल्याच्या वास्तुकलेचा आस्वाद घेणे हे अविस्मरणीय ठरते. किल्ल्याभोवती असलेले विस्तीर्ण समुद्राचे दृश्य, किल्ल्याची प्राचीन वास्तुकला, तोफा आणि इतर ऐतिहासिक अवशेष पाहताना पर्यटकांना इतिहासाची जाणीव होते. महाराष्ट्रातील ऐतिहासिक वारसा आणि भव्यता अनुभवण्यासाठी हा किल्ला एक उत्तम स्थळ आहे. मुरुड जंजिरा किल्ला हा महत्त्वाच्या ऐतिहासिक ठेव्याचे एक अनमोल रत्न आहे. या किल्ल्याने अनेक आक्रमणे पाहिली आहेत, परंतु त्याची अभेद्यता आणि भव्यता आजही कायम आहे. इतिहास, वास्तुकला आणि सागरी पर्यटकांना अनुभव घेण्यासाठी मुरुड जंजिरा किल्ला हे एक आदर्श ठिकाण आहे. किल्ल्याच्या इतिहासातील आणखी काही महत्त्वपूर्ण की मुरुड जंजिरा किल्ला हे नाव अरबी शब्द जझीरा वरून आले आहे. त्याचा अर्थ द्वीप किंवा आयलंड असा होतो. मुरुड हे किल्ल्याजवळील गावाचे नाव आहे. या गावात बहुतेक लोक मच्छीमारी होते आणि त्यांच्या संरक्षणासाठी हा किल्ला बांधण्यात आला होता. त्यामुळेच हा किल्ला मुरुड जंजिरा म्हणून ओळखला जातो. सिद्दी हे मूळचे आफ्रिकेतील अबिसिनिया भागातील होते. या लोकांनी भारतात आगमन केल्यानंतर त्यांनी अहमदनगर सल्तनतीमध्ये आपले स्थान निर्माण केले. कालांतराने ते स्वतंत्र झाले आणि त्यांनी मुरुड जंजिरा किल्ल्याला आपले मुख्यालय बनवले. सिद्दी घराणे, विशेषतः सिद्दी जौहर, सिद्दी कासिम आणि सिद्दी खैरियत खान यांनी या किल्ल्याची भक्कम तटबंदी उभारली. किल्ल्याच्या संरक्षणाची संरचना. मुरुड जंजिरा किल्ला समुद्रात असल्याने संरक्षणाची रचना अत्यंत कुशलतेने करण्यात आली. किल्ल्याच्या तटबंदीच्या बाहेर समुद्राच्या पाण्यामुळे शत्रूंसाठी मोठी अडचण निर्माण होत असे. किल्ल्यात प्रवेश करण्यासाठी एकच मुख्य द्वार आहे, जे फक्त जवळून पाहण्यास दिसते. समुद्राच्या वेगवेगळ्या दिशेने येणाऱ्या शत्रूंना दिशाभूल करण्यासाठी हा उपाय करण्यात आला आहे. किल्ल्याभोवती असलेल्या मजबूत भिंतीमध्ये तोफा आणि तोफखाने बसवलेले आहेत, ज्यामुळे कोणत्याही प्रकारचे शत्रू आक्रमण रोखता येत असे. किल्ल्यात आत प्रवेश करण्यासाठी एक छोटासा पूल बांधण्यात आला होता, ज्यामुळे तोफांची तोफगिरी आणि पाण्याची व्यवस्था अधिक चांगली राखता येत असे. किल्ल्याच्या आत असलेले जीवन. किल्ल्यात विविध इमारती आहेत, जसे की दरबार हॉल, मशीद, राजवाडा, शस्त्रागार आणि सैनिकांची राहण्याची ठिकाणे. किल्ल्यात काही गुप्त बोगदे आहेत, जे बाहेरच्या जगाशी जोडलेले होते. हे बोगदे युद्धकाळात अत्यंत महत्त्वाचे ठरले.
कलाल बंगडी आणि इतर तोफा. मुरुड जंजिरा किल्ल्यातील सर्वात प्रसिद्ध आकर्षण म्हणजे कलाल बंगडी नावाची तोफ. ही तोफ विशेषतः तिच्या ताकदीसाठी ओळखली जात होती. ही तोफ इतकी शक्तिशाली होती की तिच्या एकाच गोळीने शत्रूचे जहाज नष्ट होऊ शकत असे. याशिवाय चवणी आणि लाडी कष्टी या अन्य प्रसिद्ध तोफा देखील किल्ल्यात आढळतात. किल्ल्यावरील आक्रमणे आणि रणनीती. इतिहासात मुरुड जंजिरा किल्ल्यावर अनेक वेळा आक्रमण करण्यात आले, परंतु हा किल्ला कधीही पूर्णपणे जिंकला गेला नाही. शिवाजी महाराजांनी, संभाजी महाराजांनी आणि त्यानंतर पेशव्यांनी देखील या किल्ल्याला जिंकण्यासाठी जोरदार प्रयत्न केले, परंतु सिद्दीच्या चतुराईमुळे आणि किल्ल्याच्या अडचणींच्या जागेवर असलेल्या स्थितीमुळे या प्रयत्नांमध्ये अयशस्वी ठरले. शिवाजी महाराजांनी आपल्या कालखंडात पद्मदुर्ग नावाचा नवीन किल्ला उभारून जंजिरावर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केला, परंतु तोही यशस्वी झाला नाही. सिद्दी सरदारांनी त्यांच्या धोरणांमुळे समुद्रमार्गे असलेल्या व्यापारावर आपले वर्चस्व राखले आणि जंजिरा त्यांच्या प्रभावाखाली ठेवला. मुरुड जंजिरा किल्ल्यात सिद्दीच्या धर्माबद्दल काही महत्त्वपूर्ण अवशेष देखील आढळतात. किल्ल्यात एक जुनी मशीद आहे, जिथे आजही नमाज पठण केले जाते. या मशिदीच्या जवळच सिद्दीच्या थडग्यांचीही पूजा केली जाते. त्यामुळे जंजिरा किल्ला हा केवळ एक संरक्षणात्मक किल्ला नसून धार्मिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातूनही महत्त्वाचा आहे. आजचा किल्ला आणि त्याचे पर्यटन. आज मुरुड जंजिरा किल्ला पर्यटनाच्या दृष्टीने महत्त्वाचा केंद्रबिंदू आहे. हा किल्ला पर्यटकांसाठी वर्षभर उघडा असतो. किल्ल्यावर जाण्यासाठी मुरुड गावातून बोट सेवा उपलब्ध आहेत. विशेषतः दिवाळी आणि इतर सणांच्या काळात येथे पर्यटकांची मोठी गर्दी होते. किल्ल्यावर पोहोचल्यावर त्यांच्या भव्यतेचा अनुभव घेणे आणि इतिहासाच्या साक्षीदार होणे हा एक अविस्मरणीय अनुभव असतो. किल्ल्यात गाईड उपलब्ध असतात, जे पर्यटकांना किल्ल्याचा इतिहास, वास्तुकला आणि किल्ल्यातील महत्त्वपूर्ण ठिकाणांबद्दल माहिती देतात. किल्ल्याच्या चारही बाजूंनी दिसणारे विस्तीर्ण समुद्रदृश्य, सूर्यास्ताचा मनोहारी क्षण आणि किल्ल्यातील ऐतिहासिक वास्तू यामुळे इथला दौरा नेहमीच स्मरणात राहतो. मुरुड जंजिरा किल्ला हा केवळ महाराष्ट्राचा नव्हे, तर भारताच्या सागरी इतिहासाचा एक अनमोल भाग आहे. तोफखाना, अभेद्य तटबंदी आणि कुशल युद्धतंत्र यामुळे हा किल्ला इतिहासात अजेय ठरला. आजही तो अभिमानाने उभा आहे, जणू काही तो आपल्या वैभवशाली इतिहासाची कहाणी सांगत आहे.